ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला केल्यामुळे 27 जणांचा मृत्यू झाला. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध केला जात आहे. यानिमित्त ठिकठिकाणी पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी करून दहशतवाद्यांचे प्रतिकात्मक पुतळे जाळण्यात आले, तर काही ठिकाणी कॅन्डल रॅली काढून मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पहलगाम घटनेप्रकरणी 26 एप्रिल शनिवार रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. या निमित्ताने हिंगोली येथील महात्मा गांधी चौकात विविध पक्षाचे नेते मंडळी, व्यापारी, सामाजिक संघटना व सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र जमले होते. या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. शहरातील प्रमुख मार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. भर उन्हामध्ये मोर्चात मोठ्या संख्येने महिला, पुरुष, युवक, युवती सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांनी स्वीकारून आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. या मोर्चामध्ये आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी आमदार तथा व्यापारी महासंघाचे गजाननराव घुगे, लक्ष्मीकांत शिरडकर, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख राम कदम, भाजपाचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष BD Bangar, Keshav Dubey, जिल्हा परिषदेचे माजी सभापती फकीरा मुंडे, माजी नगरसेवक संजय ढोके, खटकाळी हनुमान मंदिराचे महंत भगवानदास महाराज, दीपक निमोदिया, कैलास श्रीनाथ, संदीप वाकडे, विलास गोरे, सुभाषचंद्र तापडिया, अशोक ठेंगल, श्याम खंडेलवाल, राजेंद्र हलवाई, डॉक्टर मुरलीधर तोष्णीवाल, रजनीश पुरोहित, पंकज अग्रवाल, सुनील देवडा, बाबा घुगे, ज्ञानेश्वर मामडे, आबेद अली जागीरदार, दीपक सेठी, सुनीता मुळे, सौ माधवी देशमुख, गुड्डी शर्मा, सौ पिल्ले, सौ बासटवार, पराग कौलवार, नागेश अप्पा सराफ, पंकज वर्मा, किशोर सोनी, रमन काबरा, प्रशांत सोनी, कैलास काबरा, संतोष बाहिती, ॲडव्होकेट मिलिंद गांजरे, दिनेश चौधरी, कपिल खंडेलवाल, सुभाष लदनिया, दुर्गादास साकळे, लखन चौधरी, मुरली हेडा, संजय मेथेकर, दिलीप झंवर, आशिष शर्मा, आशिष जयस्वाल यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे तसेच अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर यांच्यासह
जय श्री राम, जय श्री राम। देश के गद्दारों को गोली मारो सालों को, देश के गद्दारों को गोली मारो सालों को! देश के गद्दारों को गोली मारो सालों को! जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम।
का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है, पाकिस्तान भड़वा है,
पाकिस्तान हाय हाय। जय श्री राम,
जय श्री राम। पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान।
देश के गद्दारों को गोली मारो सालों को।
पाकिस्तान।